मैत्रिणींनो नमस्कार. तर चला मग स्टार्ट करूया आजचा एपिसोड ठरलं तर मग. आजचा एपिसोड खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तो मग शेवटपर्यंत पहा. सायली, अर्जुन, प्रतापराव आणि कल्पना अश्विनच्या वाढदिवसाची तयारी करत असतात. डेकोरेशन वगैरे खूप छान बनवलेलं असतं. सायलीने रवा केक बनवलेला असतो आणि कल्पना म्हणते, बघा आता आपलं त्याला सरप्राईज द्यायचं ठरलं आहे ना, आता अश्विनला मी कशी दणक्यात सरप्राईज देते ते बघा तुम्ही. कल्पना जाऊन अश्विनच्या दरवाजा ठकठक ठकठक दरवाजा वाजवते आणि घाबरत म्हणते, अश्विन चल लवकर बाहेर, बाबांना बरं वाटत नाही. आणि अश्विन म्हणतो, हो मामा चल तू हो पुढं, मी आलो. आणि ते दोघंजण सोबत जातात आणि काय यार हे म्हातारा म्हातारी नीट झोपसुद्धा काढू देत नाहीत असं म्हणते आणि ती पण मागे जाते. आणि अश्विन तिथे पोहोचला की सगळेजण सरप्राईज म्हणून ओरडतात आणि त्याला विश करतात, happy birthday Ashwin to you. Priya मनातच म्हणते, आज अश्विनचा वाढदिवस आहे, आधीच तर माझ्यावर सगळे फिसकटलेत आणि त्यात मी नवऱ्याचा वाढदिवस विसरले म्हणल्यावर मग तर संपलं. सगळेजण टाळ्या वाजवतात आणि अश्विन म्हणतो, काय कमाल करताय तुम्ही लोक, मम्मा म्हणाली की डॅडला बरं नाही आहे, पटकन चल, घाबरलो ना मी. प्रतापराव म्हणतात, हो हिने मला आजारी पाडलं. आणि कल्पना कान धरून सॉरी म्हणते. प्रतापराव म्हणतात, हां पण ठीक आहे. आणि अश्विनला विचारतात, पण हे सरप्राईज कसं वाटलं तुला? त्यावर अश्विन म्हणतो, मस्त आहे, खूप मस्त आहे. आणि अश्विन केकला पाहतो आणि म्हणतो, रवा केक माझा फेवरेट, ओ my God. आणि अश्विन खूप खुश होतो. अश्विन परत विचारतो, हे डेकोरेशन कधी केलं तुम्ही? मगाशी मी बाहेर आलो तर काहीच नव्हतं. अश्विन पुढे म्हणतो, मला तर वाटलं तुम्ही माझा वाढदिवस विसरलात. त्यावर सायली म्हणते, असे कसे विसरू? अहो एक वेळेस आम्ही विसरू पण तुमचा भाऊ कधीच नाही विसरणार. अर्जुन म्हणतो, मम्मा आणि तुझी वहिनी या दोघींना तुझ्या आवडीनिवडी बरोबर लक्षात राहतात. प्रतापराव म्हणतात, हा केक ना सायलीनं बनवलाय तुझ्यासाठी आणि हे डेकोरेशन आम्ही सगळ्यांनी मिळून बनवले. आणि अर्जुन म्हणतो, हम्म. अश्विन म्हणतो, thank you so much. आणि कल्पना म्हणते, चल अश्विन आता पटकन केक कापून घे. सगळेजण हसतात आणि अर्जुन म्हणतो, हो चल पटकन, मला खायचं आहे. सगळेजण परत एकदा विश करतात, केक कापतात आणि अश्विन म्हणतो, सर्वात आधी माझी मम्मा. अश्विन कल्पनाला केक चारतो आणि कल्पना म्हणते, हॅपी बर्थडे बेटा. आणि तो thank you म्हणतो. अर्जुन केकचा पीस उचलतो आणि अश्विनला चारतो, हॅपी बर्थडे विश करतो आणि अश्विनला मिठी मारतो. मग सायली पण येऊन अश्विनला केक चारते. प्रिया मात्र नुसती पाहत राहते. अश्विन म्हणतो, मी एक काम करतो, पूर्ण आजीला नमस्कार करून येतो. आणि त्यावर कल्पना म्हणते, अरे थांब, त्या जर जागी असत्या ना तर त्या इथंच असत्या ना, हल्ली त्यांना जागरण जमत नाही ना, म्हणून झोपल्यात त्या. प्रतापराव म्हणतात, आम्ही हे सरप्राईज तिच्यापासून लपवून ठेवलं आहे, आम्ही तिला हे काही सांगितलेलंच नाही आहे, त्यामुळे बिचारी जाऊन झोपली. आणि सायली म्हणते, पण पूर्ण आजीला सकाळी जर हे समजलं ना तर रुसतील हं त्या. त्यावर अर्जुन म्हणतो, अहं, मी आणि अश्विन आहोत ना, आम्ही तिचा रुसवा काढू.
राईट? त्यावर अश्विन मान हलवतो. कल्पनाची नजर प्रियावर जाते आणि म्हणते, तन्वी अगं तू तिथे का उभी आहेस? ये अश्विनला केक भरव. आणि त्यावर अश्विन म्हणतो, काही नाही मम्मा, तिला तर माझा वाढदिवस पण लक्षात नव्हता. आणि प्रतापराव म्हणतात, हे कसं शक्य आहे? आणि त्यावर प्रिया म्हणते, शक्यच नाही आहे. आणि मस्त बाजू सावरत प्रिया म्हणते, अश्विन तुला खरंच वाटलं मी तुझा बर्थडे विसरेल? म्हणजे बघ मी किती छान ॲक्टिंग केली ते. आणि त्यावर अश्विन काय म्हणतो? त्यावर अर्जुन हळू आवाजात म्हणतो, ॲक्टिंग करण्याची तर प्रॅक्टिस आहे हिला, हिने ॲक्टिंगचे क्लासेस घेतले पाहिजेत खरे तर. सायली त्याला चुप राहण्याचा इशारा करते. त्यावर प्रिया अश्विनच्या जवळ जाते आणि म्हणते, ह्यांना जसं सरप्राईज द्यायचं होतं तसं मलाही द्यायचं होतं, गंमत करत होते मी तुझी. अश्विन विचारतो, खरंच? आणि तन्वी म्हणते, अरे मी तुला म्हणाले नव्हते का पार्सल येणार आहे उद्या, ते काय माझ्यासाठी नव्हतं, तुझं होतं ते. ते काय माझ्यासाठी नाही आहे, तुझं होतं ते, तुझं बर्थडे गिफ्ट. आता तरी पटलं ना? अश्विन मान हलवत यस म्हणतो आणि ते दोघे हसतात. प्रिया केक कट करून त्याला भरवते आणि हॅपी बर्थडे विश करते. अश्विन thank you म्हणतो. प्रिया मनात बोलते, आता उद्या येईल असं काहीतरी गिफ्ट ऑर्डर करावं लागेल, अश्विनला नाराज करणं परवडणार नाही. आणि हा अर्जुन लगेच तिच्या मनातलं ओळखतो आणि तिला म्हणतो, तन्वी मी तुला काही लिंक्स पाठवतो, आपण ज्या दिवशी ऑर्डर टाकू ना त्या दिवशीच डिलिव्हरी मिळते, कारण मला वाटत नाही तू आधीपासून अश्विनसाठी गिफ्ट ऑर्डर केलं असशील म्हणून. सायली अजून अर्जुनला गप्प बसण्याचा इशारा करते आणि त्यावर प्रिया म्हणते, तुला काय वाटतं ना हे तुझ्याजवळ ठेव अर्जुन. त्यावर अर्जुन म्हणतो ओके. त्यावर परत अर्जुन म्हणतो, पण चांगलं आहे तू सगळं कव्हरअप केलंस आणि माझ्या भावाला हर्टसुद्धा केलं नाहीस. आणि तिचा हात हातात धरतो आणि म्हणतो thank you. त्यावर कल्पना म्हणते, अर्जुन अरे ती सांगते ना गंमत केली म्हणून, आपण नाही का, आपण तरी त्याला कुठं कळू दिलं तसंच मग. अश्विन म्हणतो, जाऊ दे ना दादा, आता कशाला भांडणं उकरून काढतोयस. त्यावर अर्जुन म्हणतो, भांडण सुरू झालं नाही आहे पण आता होणार आहे. आणि त्यावर सगळे त्याच्याकडे पाहतात. कल्पना पण काहीतरी बोलायला जाते पण बोलू देत नाही आणि सायली पण काहीतरी बोलायला जाते पण अर्जुन तिला अडवतो. आणि अर्जुन म्हणतो कारण, आणि तो केककडे पाहतो आणि म्हणतो, आता हा तुझा मी केक संपवणार आहे. आणि तो प्लेट उचलतो आणि पळतो आणि त्याच्या मागे अश्विन पळतो आणि म्हणतो, अरे नाही रे, मी तर अजून खाल्ला पण नाही आहे. अश्विन म्हणतो, दादा दादा ऐका, मार खाशील बघ, मी अजून केक खाल्लासुद्धा नाही आहे. <laughs> अर्जुन म्हणतो, अरे किती केक खाल्लास तू, आता हा उरलेला केक माझा आहे. आणि त्यावर अश्विन म्हणतो, नाही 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 नाही. अर्जुन ते केकची प्लेट घेऊन पुढे पळतो आणि अश्विन त्याच्या मागे असतो. प्रतापराव म्हणतात, अरे काय चाललंय तुमचं, लहान मुलासारखे कसे भांडताय? आणि कल्पना म्हणते, अरे थांबा. दुसऱ्या दिवशी सकाळी डायनिंग टेबलवर नाश्त्यासाठी बसलेले असतात सगळेजण. त्यावर पूर्ण आजी म्हणते, मला माहिती आहे तुम्ही सगळं हे मुद्दाम करताय, माझ्यापासून रवा केक मुद्दाम लपून ठेवला. कल्पना म्हणते, पूर्णाई तसाही तुम्हाला केक खायला दिलाच नसता. त्यावर आजी म्हणते, का? आपल्या घरामध्ये साखरेशिवाय आईस्क्रीम होऊ शकतं, मग साखरेशिवाय केक नाही होऊ शकत?
त्यावर सायली म्हणते, पूर्णा आजी, मी तुमच्यासाठी बनवेल ना पुन्हा. आणि आजी म्हणते, मला मस्का नका मारू. सायली पुढे म्हणते, कालचा केक अश्विन भाऊजीच्या वाढदिवसासाठी होता ना, म्हणून त्यात थोडी साखर होती. प्रतापराव विचारतात, पण बर्थडे बॉय कुठे गेला? त्यावर प्रिया म्हणते, तो ना हॉस्पिटलला गेला, त्याला इमर्जन्सी आली होती ना, पण म्हणाला दुपारच्या जेवणापर्यंत येईल म्हणून. आणि पूर्ण आजी म्हणते, अरे आपण सगळेजण बाहेर जाऊया जेवायला. आपल्या ट्रस्टच्या शेजारी ना नवीन एक रेस्टॉरंट उघडले, तिथे जाऊया. प्रतापराव म्हणतात, मस्त आयडिया आहे. ते रेस्टॉरंट ना अश्विनच्या हॉस्पिटलच्या जवळच आहे, म्हणजे त्याला तिथे डायरेक्ट येता येईल. आणि ते पुढे म्हणतात, आणि तसंही आपण बाहेर जेवायला गेलो तर नेहमी स्वयंपाक करणाऱ्या सुनेला, आणि पुन्हा म्हणतात, I mean सुनांना जरा आराम मिळेल नाही का? त्यावर ही लोंबडी प्रिया म्हणते, पण बाहेर कशाला जायचं जेवायला, घरच्यांसाठी स्वयंपाक करण्यात किती सुख असतं. आणि तसंही माझ्या नवऱ्याला बाहेरचं जेवण आवडत नाही, म्हणून तर घरीच केक बनवला ना. प्रतापराव लगेच म्हणतात, तू बनवलास? त्यावर प्रिया म्हणते, नाही म्हणजे सायलीनेच बनवला. आणि प्रिया मोठ्या ॲटिट्यूडमध्ये म्हणते, पण आज अश्विनच्या आवडीचे सगळे पदार्थ घरीच बनवूया. सायलीची बाजू घेत प्रतापराव म्हणतात, हं हं, म्हणजे सायली बनवेल हो ना? आणि त्यावर प्रिया म्हणते, नाही विमलताई आहे ना, आणि मी सुद्धा आहेच ना मदतीला. आणि त्यावर सायली म्हणते, कळलं हां प्रिया, अश्विन भाऊजीचं सगळं जेवण मीच बनवेल हां. कल्पना विचारते पूर्णाईला, मग आपण काय बनवायचं? पूर्णाई म्हणतात, त्याच्या आवडीचं बनवूया, बुंदीचा रायता, जिरा राईस. आणि सायली म्हणते, कढाई पनीर आणि खीर. सायली म्हणते, मी यांना कॉफी देऊन येते आणि लगेच तयारीला लागते. प्रतापराव म्हणतात, चला बाहेर जेवणाला जायचा कार्यक्रम पक्का होण्याआधीच कॅन्सल. वर येऊन अर्जुनला सायली कॉफी देते आणि म्हणते, प्रिया किती नाटकी आहे ना, रोज खोटं बोलून बोलून थकत कशी नाही ती. त्यावर अर्जुन म्हणतो, ती अश्विनचा बर्थडे विसरली होती त्यावर बोलतेस ना? आणि सायली म्हणते, हो पण दाखवलं कसं तिने की अगोदरपासूनच वाढदिवसाची तयारी करते. तरी नशीब की अश्विन भाऊजीचा विश्वास बसला तिच्यावर. आणि अर्जुन म्हणतो, हां अश्विन हर्ट झाला नाही तिच्यामुळे. आणि एरवी अश्विन तिच्या बोलण्यावर पटकन विश्वास बसतो, हाच मोठा प्रॉब्लेम आहे. आणि सायली पुढे म्हणते, आता पूर्ण आजी म्हणाल्या की आपण बाहेर जाऊया जेवायला. आणि त्यावर प्रिया म्हणते, नको आपण घरातच बनवूया काहीतरी, माझ्या नवऱ्याला बाहेरचं जेवण आवडत नाही. जशी काय सगळा स्वयंपाक हीच करणार आहे. आणि त्यावर अर्जुन म्हणतो, ती स्वयंपाक मात्र तुला करायला सांगणार आणि श्रेय त्याचं ती घेणार. अर्जुन पुढे म्हणतो, तिला माहिती आहे ना सगळी जबाबदारी तुझ्यावर टाकली की तू चुपचाप पार पाडणार, राईट? सायली म्हणते, मग काय मी यावरून तिच्याशी वाद घालायला हवा होता का? आजच्या दिवशी घरातलं वातावरण नासवायचं. अर्जुन म्हणतो, ते तर तू अजिबात करणार नाहीयेस, राईट? कालच बोलली होतीस ना चॅलेंज करते, 2.0 दाखवणार तन्वीला मी. चॅलेंज विलेंज घेऊन काही फायदा होणार नाही. त्यावर सायली म्हणते, तुम्ही मुद्दाम चिडवताय ना मला? पुढे सायली म्हणते, मी चॅलेंज घेतलं म्हणजे घेतले. अर्जुन म्हणतो, अच्छा म्हणजे आज तू अश्विनच्या वाढदिवसा दिवशी तन्वीशी भांडणार आहेस? इम्पॉसिबल. आणि त्यावर सायली म्हणते, कोणालाही न दुखवता, कोणाचंही मन न दुखवता मी प्रियाला बरोबर धडा शिकवू शकते. हां आता प्रियाचा मूड जाईल ही गोष्ट वेगळी.
आणि अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड, सायली सुभेदारांना हे माहिती नाहीये की कोर्टामध्ये पुरावे दाखवावे लागतात. सायली म्हणते, मिळतील, कोर्टाला पुरावेही मिळतील, पण कोर्टाने थोडीशी वाट बघावी. प्रिया मधुकर उर्फ तन्वी सुभेदार हिचा मुखवटा कसा फाटतो ते. आणि इकडे डायनिंग टेबलाजवळ ह्या दोघी सासासुना बसलेल्या असतात आणि प्रिया कॉफीचा मग हातात घेऊन वर पाहते. अर्जुनला सायली म्हणते, अहो तुम्ही 2 मिनिटं बसा हा, मी चहा घेते आणि मग पटकन निघू. सायली चहाचा मग घेऊन येते आणि अश्विनच्या बाजूला बसते आणि म्हणते, आज निवांत वेळ मिळाला आहे, मस्त बसून चहा पिणार आहे. प्रिया मनात बोलतेस, कामाच्या वेळेला सायली इतकी निवांत कशी बसली आहे? आज तर अश्विनच्या वाढदिवसाचा खास मेनू आहे आणि ही आरामात चहा पितीये. कल्पना म्हणते, अगं तन्वी बसून कॉफी पी ना. आणि त्यावर प्रिया म्हणते, नको आई, आता सायली उठेलच ना, मग तिथे बसेल मी. त्यावर सायली म्हणते, अगं मला उठायला अजून खूप वेळ आहे, तू बस ना त्या खुर्चीत. हं. त्यावर प्रिया म्हणते, आज अश्विनचा वाढदिवस आहे, विसरलीस का तू? सायली म्हणते, अगं असं कसं विसरेन मी, आत्ता तर 15 मिनिटाखाली आपण सगळं ठरवत होतो ना. प्रतापराव गपचूप पेपर वाचण्याचं नाटक करतात. प्रिया तिच्याजवळ येते आणि म्हणते, नाही म्हणजे आपण सगळा स्वयंपाक घरीच करणार आहोत असं ठरलंय नाही का? सायली म्हणते, हो ठरलंय तर, तूच ठरवलंस ना. त्यावर प्रिया म्हणते, मग आता स्वयंपाकाला सुरुवात करायला हवी. आणि सायली म्हणते, हां हवी हवी. प्रिया म्हणते, खूप मोठा मेनू आहे ना? आणि त्यावर सायली चहा पीत पीत म्हणते, हां खूप मोठा आहे. प्रिया वैतागून म्हणते, सायली तुझं काय चाललंय, तू स्वयंपाक करणार आहेस ना? कल्पना, पूर्णा आजी, विमलताई आणि बाबा सगळेजण प्रियाकडे पाहतात. त्यावर सायली म्हणते, अगं करणार होते मी, पण म्हटलं उगाचच कबाब में हड्डी कशाला बना. हं? प्रिया म्हणते, म्हणजे? आणि त्यावर सायली म्हणते, अगं तुमच्या लग्नाच्या नंतरचा अश्विन भाऊजीचा हा पहिला वाढदिवस, तर तू त्यांच्यासाठी काहीतरी नक्कीच खास प्लॅन केलं असशील ना? त्यांच्यासाठी काही खास बनवायचं असेल तुला. मग आपल्या नवऱ्यासाठी जेवण बनवण्याचा आनंद मी तुझ्यापासून कसा हिरावून घेईल? सायली म्हणते, तू जा ना, तू तुझ्या नवऱ्यासाठी छान मनमुराद स्वयंपाक कर, मी काही लुडबुड करणार नाही हां मध्ये. अर्जुन म्हणतो, सो स्वीट ऑफ you. नंतर प्रिया म्हणते, तू सुरुवात कर, मी येते ना मदतीला. आणि त्यावर सायली म्हणते, अगं खरं तर अगं मला रोज वेळ मिळत नाही ना, आज मिळालाय तर म्हटलं ह्यांच्यासोबत जरा जाऊन फेरफटका मारून येते. आणि तसं पण आज मला स्वयंपाकातून सुट्टी मिळते ना, मग म्हटलं यांच्याबरोबर जरा फिरूनच येऊ. त्यावर अर्जुन म्हणतो, फॅन्टॅस्टिक आयडिया बायको. पूर्ण आजी म्हणते, म्हणजे अश्विनला आज त्याच्या खास दिवसासाठी त्याच्या बायकोच्या हातचं खायला मिळणार. अर्जुन म्हणतो, येस. आणि पूर्ण आजी म्हणते, मजा आहे बाबा त्याची. अर्जुन म्हणतो, मजा की सजा ते कळेल नंतर. प्रतापराव म्हणतात आणि पूर्णाजी म्हणते, तू काही म्हणालास? त्यावर अर्जुन म्हणतो, नाही कुठे काय. अर्जुन म्हणतो, मजा आहे मजा आहे. आणि तन्वीला म्हणतो, जा करा स्वयंपाक. कल्पना प्रियाला विचारते, तन्वी तुला सगळा स्वयंपाक करायला जमेल ना गं?
त्यावर पूर्णा आजी म्हणते, का नाही जमणार? कुठलीही बायको नवऱ्यासाठी आनंदाने करते, तीही करेल. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, प्रिया बाबाला विचारते, मेनू काय ठरला होता? आणि ते म्हणतात, बुंदीचा रायता, जिरा राईस आणि स्वीटमध्ये काय होतं? आणि सायली म्हणते, खीर खीर. आणि पुढे सायली म्हणते, अश्विन भाऊजीला कोथिंबीर वड्या पण खूप आवडतात हां. आणि प्रियाला म्हणते, Priya bye, see you soon. Arjun सायलीला म्हणतो, काय मस्त बँड वाजवलायस ना तू तिचा. आणि सायली म्हणते, काट्याने काटा कसा काढायचा हे मी तुमच्याकडून तर शिकली आहे. मैत्रिणींनो, असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखाद लाईक नक्कीच करा. तर भेटूया मग अशाच उद्याच्या नवीन भागामध्ये.